नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही आलो होतो घरातला किराणा भरायला आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मूर्त्या सुद्धा बघायला. तर खूप छान छान अशा मूर्त्या आहेत तिथं आणि तिथं तर एक आम्ही म्हणजे थोडक्यात चॉईस केल्या, पण अजून एक आम्हाला आवडलेली आहे ती म्हणजे श्रीकृष्ण रूपातील बालगणेश.
मस्तच दिसते,
इथं गाई आहे आणि झाडावर बसलेत गणपती बाप्पा. कशी वाटतं?
मस्त दिसतात. आणि दोन
आणि ही अजून एक मोरावर बसलेली. तर आता आम्ही ह्या दोन मूर्त्यांमध्ये आमचं जरा जमलिंग झाले की कोणती घ्यावी. आपण मूर्त्या बघतोय आणि त्या मूर्तीमध्ये तुम्हाला ही झाडावर बसलेली बालकृष्ण गणेशाची मूर्ती आवडली की मोरावर बसलेली बालकृष्ण गणपतीची मूर्ती आवडली ते नक्की सांगा.
आपण कुठली घ्यायची? कन्फ्यूज झालेली आहे.
दोन्ही पण छान आहेत.
मला वाटतंय ही राधा आपली खालची
मोर मोर येऊ देल की घरला आता.
आणि ही काय कराय तुला कुठे वाटतं?
मोराची छान वाटते.
मोराची घेऊया, मग चालतंय. तर फायनल कुठली गेली आता?
खरंच छान आहे, भरपूर सगळ्याच मूर्त्या छान आहेत, पण आम्हाला ही मूर्ती आवडली.
आणि चेहरा पण असा मस्त दिसतो नाजूक.
डोळे
तिथं आपण एक घालायची आता काय बासरी, ही पण मूर्ती छान आहे.
बासरी
तर आता बहुमत झालं इकडं
इकडे बहुमत बिग बॉस. <laughs> चला
2-1. मी म्हणत होतो ही घ्यायची. आणि तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठली मूर्ती आवडली, ही घेऊया फायनल.
फायनल.
तर मूर्ती आम्ही भरपूर बघितल्या, ती काय दाखवता आला नाही कारण गर्दी होती भरपूर.
तुम्हाला जाता जाता पुढे शेअर करतो की किती गर्दी येते है ना, नाही होणार, भरपूरच गर्दी आहे आणि नकोच, राहू दे.
होय,
चला.
आत्ताच घरी गेलेलो. रायबा शेठचे चाहते उमरजवरून आलेत कुठं <laughs> मग तेच नाही काय त्यांनी खिडकीत हाक मारलीत ना, तर कोणाला तर विचारलं, मग घरी आली ती बोलवायला.
आणि तुम्ही त्या व्हिडिओला अंदाज म्हणजे देवळापाशी थांबलं होतं का?
हा त्याच्या अंदाजे आला काय?
हा, त्या अंदाजाने ती फरशी वगैरे तुमची, हा गाडी नेमकी गेलो तर बरोबर ट्रॅक्टर आणि गाडी दिसलीच.
हा ती गाडी वगैरे. हां
म्हटलं हेच आहे.
हां हां हां
मग आजूबाजूला कोण दिसणार म्हटलं धाराचं कुत्रं होतं, त्यामुळे जरा भीत भीत झालं असं झालं.
नाही ती हा ती गावातलं काय स्वीटी.
हा, स्वीट.
<laughs> तर रायबा शेटला काल काय केलं आम्ही रात्री 8 वाजता येऊन सोडलं. ती कमेंट आल्या वगैरे म्हटलं, कारण ती परत आम्हालाच कसं तर वाटायला आलं.
हा, बरोबर बरोबर. नाही, ते बांध्या बांध्या तुम्ही दोघं होता नाही रात्री, त्यावेळेस तो म्हणजे सारखा असं वायबल झालं.
हां असं असं शिंक करत होता आणि खांजाळा बघत होता नाका पायानं
हा, म्हणजे त्याला ते वेगळंच वाटत होतं. हा हा, तीच तीच तीच, हा तीच बरोबर आहे. कसं आहे, नैसर्गिक ते नैसर्गिक.
नैसर्गिक. मग आता तेल वगैरे लावलं मी लगेच, असं मालिश केलं शिंकाची त्याच्या.
हा बरोबर. हा बरोबर.
आता हात लावून द्यायला सकाळी काल हातच लावून देत नव्हतं.
नव्हता नव्हता देत तर तुमच्या मिसेस देखील आहे का नाही?
हां
का नेहमीप्रमाणे तो रिस्पॉन्स देत नव्हता तुम्हाला?
नाही दिला, नाही दिला नाही. काल आम्ही 8 वाजता आलो, काल पण दिला नाही.
मारायला बघत होता, म्हणजे असं हे करायला बघत होता नेहमी. कसा त्यांनी हे केलं की लगेच असं शांत.
हो साहेब लय हळू आहेत, लय हळू आहे.
असं ना.
<laughs>
नाही, ते तुमच्यापाशी अडकापणा करतोय, पण मॅडम पशी नाही करत.
माझ्यापाशी करते लय. नाही अजिबात नाही.
त्यांच्यावर मावळत गेलं म्हणजे त्याला पण कळतं या असं.
होय त्यानं 2 ते 5 मिनटं जरा कोण झाला नाही खालीच बसतो गडी माझ्यापाशी काय.
फक्त आता काय म्हणणार, त्या भिंतीला वर सारखा शिंग हे करून नाही, शिंग मागं जाण्याची जास्त शक्यता.
हो नाही करणार आता त्याला बाजूला जागा करायची.
हे रायबा शेठ आणि बाजी पहिल्या स्टार्टला तुम्ही बाजी बघितला व्हिडिओत, आता बघा बरं जरा काय फरक पडलाय, लईच फरक पडला.
बाजी आतमध्ये. हा, नाही होत, आता झालाय बरोबर. नाही नाही, चांगला फरक पडलाय.
पाक वगैरे पाकच त्याचं गेले.
आणि ती कसं आहे, ती आता एक दात किती दुसरं आहे, मग ती जसं दुसरं चौसं सासू तसं ती मग वशीन बिशीन पोळी किंवा तब्येत वगैरे ती.
दुसरा आहे. नाही नाही, हा बरोबर आहे.
हां, पडलाय पडलाय, बरोबर आहे.
आत्ता मला तर लय फरक पडला असं जाणवतं, कारण की काय पाक त्याचं लय आत गेलेलं, हाडकं बिडकं दिसत होतं.
बरोबर की.
आणि
आणि आता कसं ते पावसाच्या दिवसात जरा पावसाने ह्यानं दलदलीने कुठे जरा हे होते तीच, कारण परत पाऊस उघडला, मोकळी वगैरे झाली का नाही, मग एक नंबर काम.
हां हां. आणि शिंग गोळून घेतली काल.
काल बघितलं की राधा.
हे राधा <laughs> लय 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 उड्या मारत्या, लय चपळ आहे.
राधा बरोबर. हम्म. नाही, पण हाडा नाही, उच चांगली लांबलच आहे, बरोबर.
नाही लय जोरात होणार आहे. हिच्या पण मम्मी दूध आम्ही काढत नाही, सगळं सगळं हिलाच.
नाही का सगळं वाजता. बरोबर.
पहिल्यापासून देशी दूध आम्ही कधी दूध काढत नाही, कधीतरी आपलं बाळ लहान बाळ आलं तर.
हा हा, खायला वगैरे त्यांचं
हे बाजी काल 4 पाय उड्या मारत होतो एका जागेवर, असं दान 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 बोललं.
असं ना.
आता इथं ठटतोय का काय वर पत्र्याला, मस्ती यायला लागले त्याला लय.
हा, कसं भरून येईल तसं त्याला ते तसं तो शिवणार आहे.
तर बाजी रायबा शेठ आपले व्हिडिओ आहेत तसं दिसते रे का?
आहेत आहेत आहेत, बरोबर आहे, तसेच आहेत.
हा साहेबांचे मान बघा घेऊ का, आहे का
नाही नाही, चांगलं एक नंबर ही होणार आहे मान वगैरे.
ताकद? माझं एक टार्गेट आहे, काय करायचं म्हणजे खावं किती खायचं त्या, परत एकदा आठ चालू झाली की तो फिटनेसमध्ये आपोआप येतोय.
हा, हा, फक्त काय करायचं, गडबड करू नका, लवकर हे करायची, हा, उतरायची, ताकद वाढली पाहिजे त्याची, असं आहे.
नाही गडबड नाही करणार, ताकद वाढवायची बघा आधी. मूळ
एकदा ते पूर्ण तयार झाला, ताकद वाढली का नाही की मग तो परत लवकर कटळत नाही मग.
हां, आणि मूळची त्याला ताकद पहिल्यापासून नाही, त्यात आणि आपण वाढवायची.
आहे आहे, बरोबर. हां, बरोबर की.
व्यसन लवकर टोचणार आहे त्याला.
हां, नाही तुम्ही लय कड मारताय, ते काय होतंय, ताप देतोय का नाही, दुसरं कड मारताना ते पळायचं आणि हावडा.
हां नाही नाही, मी काय म्हटलं व्यसन मला लई जण असे म्हणतात की आता एवढ्या टोचून 9व्या महिन्यात 10व्या महिन्यात, आता 9वा चालू झाला आहे, आता या आठवड्यात मग टोचून घ्यायची.
नाही ना, बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां
आणि लवकर टोचणार होतो खरं, येऊन मी बसलो गंमत करून शिंगाला बांधून, लगेच म्हणलं आता नको टोचा, जाऊ दे एक 5-7 दिवस 10-12 दिवस अजून.
हां हां हां, बरोबर. अहो, ते ताप देतोय म्हणजे कसं.
अहो झाला असता काल वाटलं सुचलं का काय इथं, नाही नाही जरा इथं तेल बिल लावून मी मालिश केली अशी सकाळी.
हां हां. बरोबर. नाही, तुमचं लय लक्ष आहे, माणसागत लक्ष आहे त्याच्यावर.
अहो लय म्हणजे काल CCTV बघत बसलो, म्हटलं बाबा काय करतोय आता झाला फ्रेश, आता बघा डाफरायला लागला.
हां हां हां. नाही नाही, लगेच कळते हो. काल सारखं डोक्यात दिलं तीच माणसं.
ती काय बांधतंय काय बांधतंय चावत होतं त्याला बहुतेक.
हा, काय बांधलं चावत चावत, बरोबर. रोजच्या त्याच्या वागण्यात आहे ना, तुमच्या मिसेस कशी वागण्यात त्याचं असते, ती काल नव्हतंच त्याच्याकडे अजिबात असं.
हां नव्हतं नव्हतं. रायबाचं लय चाहताय ती, ते मग ते रायबाला दररोज दाखवायचाच व्हिडिओ.
आहेत आहेत आहेत, बरोबर. नाही, सवय लागली हो.
<laughs>
रात्री मला 12 साडेबारा जरी वाजले का नाही तरी रोजच्या रोज व्हिडिओ बघितल्याशिवाय ती सवय झाली ते असं झालं.
हां आजच्या व्हिडिओ दिसताय बघा तुम्ही आता.
हां, बरोबर.
मध्यंतरी पळवून जरा चुकी केली.
हां हां, नाही एकदम लोड देणं चुकीचं आहे.
नाही लोड नाही ती, कारण काय काय व्हिडिओ मी बघितली ती ह्या वयाची पळवली ती, आणि ती आता जागेवर बसली, बसली जागेवर.
बसती बसती तर अहो, आपल्यावरच एक वळखायचं पोराला, जर तुम्ही रानात कामाला झोपला त्या काय तर ती लवकर घायला येणार असं.
हो, आणि त्यात सकाळी पळू लागू त्याला चिखलात, त्यामुळे भरला आज लई मोकळाच पळू.
हां हां, नाही मोकळा पळवा तुम्ही, मोकळा तुम्ही उड्या मारायला सोडा, खेळायला सोडा, त्याचं नाही, पण ती अंतर जास्त असते आणि तेवढं कड निभत नाही हो त्यांना असं.
हां हे असं शिकायला लागलाय बघा आता, म्हणजे हळूहळू मारा शिकतोय काय कोणास
हां हां हां, नाही मारायला म्हणजे कसं आता रोज सारखी नवीन नवीन जर आली.
आहे का आहे का नवीन नवीन मला बरं असं करतो असं
हा, महत्वाची तुमच्या पूर्ण कुटुंबाला आवड आहे.
नाही आवड आवड ही काय 1 2 दिवशी ही 3 दिवशी आत आत कालवा.
हा, मग तीच की आता परवडत नाही. आता आम्हाला आहे का नाही, दोन दोन वाजता इकडे डुकाया, पण 2 तास सकाळच्या बरोबर वैरण काढायला वेळ जातोच असं.
हां लागते. होय.
आणि या पावसाच्या दिवसात तर वैरण काढणं ही गुरु नको वाटतं.
हो नो, आता बघा इथं वैरण आहे का काय का काय.
आणि नाहीच की मग.
आता मला हे सगळं आवरून परत याचं मागं वैरण काढली पाहिजे.
हा, काढली पाहिजे, बरोबर.
यांच्याकडे बघून आणि राहत नाही आपल्याला.
नाही नाही, बरोबर आहे.
कसं भावाला बघ रायबा शेट.
हम्म.
बरं, तुम्ही आता आम्ही एक व्हिडिओ केलेला, म्हणजे मला ते 7-8 दिवस झाला असतील व्हिडिओ. मी म्हणजे जसा पत्ता सांगितला तुम्ही तसं झाला असा.
हो हो.
मग आज अजून एकदा सांगतो, इथं इथे ते भरपूर जण आणि मागं जातात, कारण की आम्ही काही इथं म्हणजे 24 तास नसतोच. मग जर तुम्हाला बघायचाच असला रायबा तर आणि एकदा सांगतो, जशी ही आली ती त्या पत्त्यावर तसं ह्या मंदिरापाशी या.
हा, टावर, हा मंदिर टावर.
बघा इथं मंदिर आहे आमचं गावात, आणि या मंदिरापासून सरळ पुढं आला की तिथं गरज आहे आमचं. मग तिथं कोणाला पण विचारलं की तुम्ही आपलं रायबा शेठचं घर कुठलं, तर तुम्हाला सांगतील. तसंच तुम्ही आला असा, बरोबर आहे का?
हो, त्या पद्धतीने देवळापाशी ते फरशा रस्ता वगैरे ते सगळं मी इकडे बघूनच आलो.
हां हां, बरोबर आहे. तिथनं जरा पुढे गेले की तिथं गरज आहे आता आपलं.
आणि ती कधी मी डायरेक्ट घरापाशीच थांबलो आणि मग ह्या बाजूला बघितलं की डायरेक्ट तुमचं ट्रॅक्टर, गाडी ते सगळं दिसलंच लगेच.
हां, तिथेच. हां हां, चालतं चालतं, आभारी आहे.
ओके.
चहा पाणी?
नाही, काय जेवण केलंय आणि आलो त्यातनं पण म्हटलं चला आलो तर या भागात.
हां. नाही, त्यातनं हे आपलं चात म्हणत होते राहू दे, खिडकीनं बघायला. नाही नाही म्हटलं, एवढ्या लांब आलायचं तर जायचं. आम्ही आलो दाखवला रायबा शेठ, कारण की आपलं त्या कसं आहे, तुम्ही आता खास त्याच्यासाठी आणि खिडकीनं बघून काय जायचं आहे.
हा, त्यासाठी मी
मी लय जणांना म्हणतो आला इथं की जरा मग थांबा इथे, आता देवळ दाखवलं त्या देवळापाशी या, तिथनं जरा पुढे घर आहे, लगेच येतो मी.
हा, बरोबर. मी म्हटलं सहज नुसतं आपलं त्याच्या अंदाजावर जाऊया देवळापाशी, डायरेक्ट घरापाशीच गेलो.
हां हां, का आली नाही बोलवलं?
ऐकून आहे.
ऐकून आलं. चला आले मॅडम. हे जरा.
होय होय, एकदम व्यवस्थित. तर इथं आहेत गणपती बाप्पा, इथं आहेत उंदीर मामा.
मंदिर मग
ते काढ बाळा त्याच्यातनं.
मी मला सांग आणि गणोबा
तू गणोबा घे बाळा, आवळून धरायचं बाळा. तर दुर्गेश्वरी, चला हो.
चला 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 लवकर, कारण की मंडळात गणपती यायला लागलाय, त्यामुळे लवकर जा.
हा,
चला बाहेर.
आणि शर्मी गणूभाई गणू
थोडी इकडे आहे ना.
होय होय.
हे पिंगुळ मामा लागेल मला, कारण की
गणोबा व्यवस्थित राहायचा.
गणपती बाप्पा.
हो, चला.
मी म्हणू का?
हा,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया मोरया
मोरया. तर दुकानाचं दार लावलं मी. आओ म्हणा की
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, दुर्गा
मोरया मोरया,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
चला उभा राहावा, लगेच सगळं साहित्य घेऊन येतो.
अगं वाऱ्याने हे झालं ग.
चला जाऊया. गौराया
गणपती बाप्पा
सहावरच आहे.
मोरया
अर्या
मोरया, मंगलमूर्ती मोरया, 1 2 3 4, गणपतीचा जय जयकार.
मोरया, गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7. गणपतीचा जय जयकार. मोरे. गणपतीला बसायला पाच.
शरण्या, हळदी कुंकवाची कुयऱ्या.
चला मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
1, 2, 3, 4.
हो, इथं ठेवा, इथं.
गणपतीचा
इकडं
पतीचा जय
जय
तोंड करून
जयकार.
जयकार.
इकडं.
4, 5, 6, 7.
गणपती, बस बंद कर.
गणपतीचा पाच.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया
बास.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
ती बाप्पा मोरया.
आपल्या फॅमिलीला दाखवू गणपती बाप्पा पुढे.
आता पूजा करूया अजून गणपती बाप्पाची. तर गणपती बाप्पा अशा प्रकारे बसलेले आहेत.
मोकळे मोकळे पाटील, तुमचं खाते पलीकडे आहे. आता घरात लागतो शिजवून, शिजवून नाही भिजवून.
शिजवून सकाळी शिजवलं कारण काल ह्यांच्या लक्षात नाही, वेळ झाला.
वेळ झाला.
बाजीराव कसा बाजी खाद्य आल्यावर ही झाला. आणि हे बघा मॅडम
चल, हे आता बाजीचं खाद्य.
बाजीचं खाद्य. आणि आज तुमच्या बरोबर काय शेअर करायचंय हो, तर ह्यांनी इथं आता असं हे खाद्य मिक्स.
हा, बाजीचं खाद्य मिक्स करायचं चाललंय.
हा
आणि आज तुमच्या बरोबर एक खऱ्या अर्थानं एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. तर थांबा जरा, आधी यावर तो बरोबर काम. बाजीला खाद्य बघितली कधी त्याला खातोय असं होतं बाजीला. आधी वास घेते साहेब, सेम राय बघा.
बाजीनं आता काय केलं, आदिवासी अशी मान हलवली, खाद्य आणा बास.
आणि बाजी शिंग दाखवतो, बाजी शिंग कसे मस्तच. आता कलर द्यायचा. आणि याला सवय काय माहिती आहे का, आधी वास घेते साहेब आणि मगच जीभ लावते खाद्याला.
खाद्याचा.
रायबा सेम जोडीदार घ्यायची आमची. आणि या राधा मॅडम
राधा मॅडम काय नुसत्या टुन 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 टुन.
आल्या बघ, आल्या बघ, आल्या बघ.
ती म्हणते हा की आता मला सोडा मम्मी जवळ.
सोडणार सोडणार, मग मी जी खाते खाते ग. या बा रायबा सेट जावे. आणि रायबाचं आपल्या खाद्य केक. चला केक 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 कसा आहे केक?
रवा केक आहे का, का स्पॉन्ज केक आहे?
हा रवा. थांबा साहेब थांबा, तुम्हाला देतो. पहिला अशा आवडीने कधी मला मागत नव्हता.
नाना म्हणतात मग घ्या.
अगे गरम आहे गरम आहे.
जस्ट शिजवलं आज, किती गडबड, गणपती आलेत.
आणि असले कपडे शोभतील करा मग.
शोभतेत की तर रॉयल शेतकरी.
<laughs>
<laughs>
तर
रायबाला सगळ्या गायासनी वाटलं पाहिजे आपण कुठे ऑफिसमध्ये. ही आपलं ऑफिसच आहे की हो.
होय. तर आता होय, पातळ.
तर हे असं खाद्य लागतं साहेबासनी, नाही? पातळ.
खावा खावा.
खावा. आता रायबाच्या मम्मीचं काय?
खाते ते परत सवय लागली तिनं. पाठी तिकडे चालली काय?
ती होय तिकडे दिली.
लागल्या मग तिला चालायला खायला.
ही रायबाचं आणि रायबाच्या मम्मीचं बाहेर आहे. आवडलं नाही की दुसऱ्यासनी पार्सल करायचं.
इरा, खा.
खाल्लं कावल्यावर खाल्लं की हो.
तेवढंच खाते दोन घास.
खा हो का की झाली बाजूला.
भाजी बघा भाजी. चव देऊन साहेबांचं काम असते, चव देऊन असं हापाकल्या कधी खात नाही.
अगं बाई, अजून एवढंच संपलंय वे.
हा, लय निवांत, लोड घेत नाही तो खायला. आज दोन महत्वाचे विषय आहेत. पहिला विषय की उद्याच्याला आम्ही नेणार आहे बाजीला आणि रायबाला ह्याला आपलं सुरलं फेऱ्याला, कारण की आपल्या रायबाला पळणार नाही, फक्त चालवायसाठी नेणार आहे.
हम्म.
गाडीत बसायचं तेवढंच प्रॅक्टिस होते रायबाचं आणि बाजीला गोड्याबरोबर पळवायचं आहे.
हम्म.
आणि आपल्याला स्पीड पण कळते बाजीचं किती स्पीड आणि आणि त्याचा त्यात व्यायाम पण होतो बाजीचा. उद्याच्याला आम्ही सकाळी नेणार आहे तिकडे. आणि दुसरा महत्वाचा विषय आता मॅडम तुम्ही सांगा.
तुम्हीच सांगा.
अहो सांगा की हो तुम्ही, काय विषय होता आपल्या तसं म्हणजे आपल्याला काय वाटत होतं?
या इकडून, मला माहिती आहे तिकडून दिसत नाही. <laughs>
हा.
तर विषय असा झाला की आपला हा जो बाजी आहे तो फायनली फक्त आणि फक्त आपला झाला.
हो.
जसं की कमेंट सुद्धा यायचे की बाजी तुम्हीच घ्या, पार्टनर नको, पार्टनर नको. पण कसं होत होतं, ह्यांना लोड होत होतं की रायबाचं आवरायचं, बाजीचं आवरायचं आणि ह्यांना कसा वेळ द्यावा लागतो, इतर कामांना नंतर वेळ भेटत नव्हता. तर विषय असा झाला की आमच्या घराशेजारचेच बापू, आम्ही ते तुम्हाला दाखवलेलं सुद्धा की त्यांचं घर कुठं आहे, ते राहतात कुठे, तर समोरच आमच्या.
होय.
आणि मग कसं जवळच्या जवळ येत होते, बाजीचं आवरायचे, रायबाचं पण आवरायचे. पण त्यांनी ते कसे जातात ट्रॅक्टरवरती आणि आता सीझन चालू होणार आहे, तर ते बोललेत की मला जमणार नाही, कारण कसं पार्टनर म्हटल्यानंतर बरोबरीनं काम केलं पाहिजे, बरोबरीनं.
होय. सगळं बरोबर आहे ना.
पण ते म्हणलेत की मला जमणार नाही आणि उगाच तुझ्यावर लोड नको. आणि आता कसं आपल्या बाजीची मैदानं चालू होणार, जशी आपल्या जवळजवळ मैदान असतील तसं आपण बाजीला न्यायचंच तिथे, तर काय म्हणजे हे नाही की आता चालू करायचंच आहे बाजीचं सगळं रुटीन.
आणि
तर मग ते बोललेत की मी माघार घेतो आणि तू पुढे जा. तर मग त्यांनी माघार घेतली, म्हणजे त्यांनी पार्टनरशिप काढून घेतलेली आहे आणि आता फक्त आणि फक्त बाजी आपला झालेला आहे.
काढून
आणि बऱ्याच कमेंट आल्या की खरंच नको पार्टनर घेऊसा, स्वतः स्वतः घ्या, नंतर खूप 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 प्रॉब्लेम असतात. पण कसं बापू तसे नाहीत, विश्वासातले आहेत, जवळचे आहेत, त्यामुळे आम्ही पार्टनरशिपमध्ये केलेलं. पण शेवटी ते बोललेत की मला जमणार नाही आणि मग विषय क्लोज झालेला आहे आणि बाजी फक्त आपला झालेला आहे.
बाजी फक्त आता आपला वैयक्तिक झालेला आहे, आपल्या सर्वांचा, फॅमिलीचा आपल्या.
घरचा साज.
आणि साहेबांचं आता एवढं खाद्य राहिलं सेम रायबागत, आता थोड्या वेळानं खाईल.
काय हुट्टा केलेला आवडीनं खात नाही म्हणून, बाकी काय नाही.
होय. तर फुलं फायनल आता बाजीचा आपण वैयक्तिक मालक झालेलो आहे.
मालक झालेला आहे, मालकी हक्क आपल्याकडे आलेला आहे.
आणि आपली बाजी उद्याच्याला नेणार आहे आम्ही फेऱ्याला गोड्याबरोबर, आणि रायबाला चालवणार आहे. त्याला पण फेऱ्याला नेणार आहे, कारण पळवणार नाही, छकड्याला झोपून चालवायचा फक्त, खालनं वर वरनं खाली असं 2 राऊंड. हां, आणि गाडीत बसायचं पण प्रॅक्टिस होतंय रायबाचं, असं करायचं आहे.
चालते.
आणि बापूचं म्हणशील तर बापूचं आता ट्रॅक्टरवर सीझन म्हणजे बापू ह्याच्यावर असतो, आपलं उसाचं ट्रॅक्टर असतात का नाही, तो ट्रॅक्टरवर असतो तो बापू, त्यामुळं त्यासनी चालवायचं मग वेळ अजिबात भेटणार नाही, कारण की आता 1-1.5 महिन्या सीझन चालू होईल.
हा हा
त्यामुळे बापू मला परत मी दिवसभर बाहेर कधीतरी एका दिवस मिळेल, त्यापेक्षा मला मी आपली माघार घेतो, तुझं तो ह्यो गाडा इथनं पुढे सांभाळ चालते म्हणलं. मी म्हणलं आता असं तसं या क्षेत्रात पडलोय, त्यामुळे मी सांभाळतो चालतो.
होय,
अशा तऱ्हेने आता वैयक्तिक आपण झालेलो आहे मालक बाजीचे. आणि बाजी आता उद्या आपले साहेब सगळे पाय बी अंग बी सगळं मोकळं होणार आहे, कारण घोड्यावर पळले, घोड्यांचं पळले असतो ग, त्यामुळे कसा पळतोय.
हा
आता साहेबांनी वैरण वगैरे टाकतो.
चालते की आता आवरूया आणि इथंच आपण आता व्हिडिओ थांबूया.
हां
थांबवण्याआधी रायबा माझ्याजवळ येते का ते पण दाखवायचंय, कारण कालच्या व्हिडिओमध्ये रायबा माझ्याजवळ आलेला बघितलं नाही तर सगळ्यांना वाईट वाटलं, तेवढंच मला जास्त वाईट वाटलं, कारण पहिल्यांदा रायबानं असं केलंय मला.
चला बघूया.
तर पिल्लू आलं बरं का माझ्याजवळ, की काल जरा रुसलेलं, आता आपलं श्रीषा पण रुसतेच की, तसं ह्याचं काम झालं, बिचारा रुसला आणि काय केलं, जवळ आला नाही त्या दिवशी, नुसती मान इकडं तिकडं तिकडं इकडं केली, जवळून दिलो नाही मला पिल्ल्यांना, मला लय वाईट वाटलं.
होय, अजिबात जवळ येऊन देत नव्हता.
मित्र त्या दिवशी रात्री 1-1:30 पर्यंत आम्ही जागच होतो, तोवर आम्ही CCTVत बघितलं की बिचाराचं नक्की काय चाललंय.
होय,
सकाळी मी पहाटे 5ला उठते, तर पहाटे 5ला उठल्या उठल्या डोळे उघडल्या उघडल्या तीच लक्षात की रायबानं मला असं केलंय. लगेच मी उठून CCTV check केला तर बाळ झोपलं होतं, माझं पिल्लू झोपलं होतं आणि आता शहाणं झालंय. तर म्हणजे तुम्ही पण टेन्शन, तुम्ही पण म्हणजे दादा त्यांना पण वाईट वाटलं, पहिल्यांदा रायबानं असं केलं, कमेंट आलेली.
होतो लगेच साळा, लगेच साळा होतो तो.
तर दादा बघू शकता तुम्ही, आत्ताच वाजलेले आहेत 5.
होय,
पिल्लू मला चावायला बघते,
आणि आता मला वाटते चोळला की बसणार खाली साहेब, बसण्याच्या मार्गावर आहेत
बसायला लागलाय, पण त्याचा तुम्ही दावा पडले.
आले.
बरं चला, व्हिडिओ खूप मोठा होता ना, आपल्याला आज हा व्हिडिओ घ्यायलाच पाहिजे.
होय, मला आणि एडिट करायला तास दीड तास.
होय तर बसले, मग अशी खाद्याचा वास आलेला हो.
बर, बसले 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 काय म्हटले आले.
आणि त्याचबरोबर रायबा,
<laughs> हा हा
म्हणूया आपण सगळ्यांना गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे घरामध्ये आणि तुम्हा सर्वांना आमच्या फॅमिलीकडून, तुमच्या फॅमिलीला, रायबाकडून, रायबाच्या मम्मीकडून, राधाच्या मम्मीकडून, बाजीकडून, सगळ्यांकडून तुम्हाला गणेश चतुर्थीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आणि खऱ्या अर्थानं बाजी आपली आता व्यवस्थित झालेली आहेत. आजारी पडलेला वगैरे नव्हता, सॉरी रायबा, कारण की आता बसल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की साहेब आता क्लिअर झालं.
बाजी नाही हो रायबा, क्लिअर झालं,
कालच ना जवळच येऊन देत नव्हता ना तुला.
जवळून दिलं नाही परवा दिवशी रात्री, मला लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं.
मला कळालेलं तुला वाईट वाटलंय <laughs> कारण की सवय लागलेली. बघा झालं साहेबांचं.
तो म्हणला तर बहुतेक.
मला रायबा जवळ येऊन देणार नाही कधीच कधीच. असा माझा गैरसमज झालता बाळा, माहितीये का?
अगं लागले झोपायला.
असा गैरसमज झालता.
त्या आणि कोणतर मॅडम आहे, कल्पना काय तर आहे बघ, म्हणजे ते पहिली पहिली कमेंट काय आली त्यांची की आज काय मला रायबाचा व्हिडिओ बघू वाटला नाही.
हा
परत मी रिप्लाय दिला की का होत आहे, काय झालं?
हा हा
तर रायबा असं रायबान केलं की मला कसं तर म्हणजे बघू वाटलं, आजारी असला की रायबाला असं काय झालं की माझं मन लागत नाही, अशी कमेंट म्हणजे आली त्यांची.
वाईट वाटत.
मग आता ताई तुम्ही पण बघा की आपला रायबा बसला की वाकायचं झाले क्लिअर.
क्लिअर बसला येऊ बसला. आणि म्हणजे काल येणं झालं नाही, काल हरतालिकेचा उपवास, तर भरपूर घरात कामे.
हो.
आज सुद्धा तरी सगळं आवरून घेतलंय, सगळी तयारी झाली, मोदक वगैरे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि पिल्लू झालेलं आहे सर.
होय.
आमच्या दोघांचं कधी म्हणजे असं नातं तुटणार नाही.
चला रायबा शेठ, टाटा.
टाटा.